नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा vrutant prasarakमध्ये, तसेच आपल्या या खास कार्यक्रमामध्ये ज्याचं नाव आहे संवाद नवीन संकल्पनांचा. आज आपल्यासोबत अ, येणारी ही जी निवडणूक आहे, अ, लोणावळा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस येत्या दोन तारखेला येते डिसेंबरमध्ये, आणि प्रमुख म्हणून प्रभाग क्रमांक चार अ, चे उमेदवार आपल्यासोबत आहेत, अ, सोनवणे वहिनी आणि अ, रवी दादा आपल्यासोबत आहेत. अ, तर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
अ, तर येणारे ज्या ज्या निवडणूक आहेत त्याच्या संदर्भात आपण बोलूया, पण तत्पूर्वी आज मी हा जरा एक आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. अ, दोन्ही दाम्पत्य आपल्यासोबत अ, उमेदवार स्वतः आहेत आणि त्यांचे हजबंड त्यांच्यासोबत आहेत आज. तर आपण जास्त करून अ, वहिनी, अ, तुम्ही अ, तुमची माहिती द्या अगोदर.
माझं नाव आहे सुप्रिया सुमेघ सोनवणे.
हं.
मी चार क्रमांक वार्ड क्रमांक चारमधून महिला या वर्गातून तर उमेदवार आहे.
बरं. अ, वहिनींचा स्वभाव त- थोडा त्या अबोल आहेत, पण अ, त्यांचे जे हजबंड आहेत त्यांना खूप माझ्यासारखाच गप्पा मारायला लागतात. तर आपण अ, रवी दादा यांच्याशी अ, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर अ, दादा, तुम्ही थोडी तुमची मिळून आहेत आणि ते आज अ, थेट काँग्रेस पक्षातनं आज उमेदवारीची त्यांनी जी जी भरारी घेतलेली आहे, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, तुम्ही तु- तुमच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार. मा माझं नाव रवी बारकू सोनवणे. मी राहणार गवळ्या गवळीवाड्यामध्ये. आता क्रमांक प्रभाग क्रमांक चारमध्ये मी माझ्या मिसेसला काँग्रेस पक्षातर्फे मी उमेद उमेदवार दिलेला आहे. ॲक्च्युली प्रभाग क्रमांक चारच का, तर चार हा क्रमांक,
हं. हं.
त्या क्रमांकामध्ये माझ्या वडिलांची जे संबंध होते बारकू शेठ सोनवणेंचे, ते सर्व म्हणजे आगोळी चाळ झाली, बारा बंगला झाला, स्वराज्यनगर झाले, या ह्या इथल्या माणसांसोबत ते खूप अटॅच होते.
बरोबर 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 हो हो बरोबर बरोबर हो
आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांची इच्छा ही होती की त्यांनी त्या साईडनी लढावं आणि तेच माझ्या इच्छा, वडिलांची इच्छा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे.
बरोबर बर बर बरोबर बरोबर. अ, तसं बघायला गेलं की खरंच एक अ, एक मुलगा म्हणून एक प्रत्येकाला वाटतं की आपल्या वडिलांचं जे स्वप्न पूर्ण करायचं आहे, तर ती या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांना जी संधी मिळालेली आहे ते अ, प- पूर्ण करतीलच. पण अ, माझं तुम्हाला असं म्हणणं आहे की ही जी निवडणूक आहे, तुमचं विजन काय आहे आपल्या या प्रभाग क्रमांक चारमधील नागरिकांना? कारण तुम्ही हां.
म्हणजे तरी आम्ही आता माहिती आहे की तिथले लोक सगळे म्हणजे प्रत्येकजण डिवाईड झालेले आहे. ॲक्च्युली जे वार्ड वॉर्ड क्रमांक चार आहे तिथे सध्या तरी म्हणजे तिथले क भरपूर लोक म्हणजे दुसऱ्या ठिकाणी स्थानिक झालेले आहेत.
हं. हं. हां, हां, हां.
मग तरी आम्ही आत्ता आमचा प्रयत्न शंभर टक्के प्रयत्न चालू आहे की प्रत म्हणजे पर्सनल जाऊन त्यांना आम्ही स्वतः जाऊन वैयक्तिक भेटतोच की प्रत्येकांना समजलं पाहिजे की उमेदवार हा स्वतः घरी येऊन भेटतो वगैरे नाही का.
हं.
म्हणजे आम्ही प्र त्यांना पण क समज समजलं पाहिजे की हा उमेदवार आहे जाऊन.
बरोबर आहे. हो. बरोबर, बरोबर. हो, हो, हो. कारण अ, बघतो आपण की कॉन्टॅक्ट करूनच नाही पण अ, उमेदवारही पोचला पाहिजे त्यांच्यापर्यंत. आपलं माध्यमही पण तुमच्या प आपल्या अ, जे अ, मतदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आपण हाच एक प्रयत्न करतोय. कारण अ, खरंच तो खूप मोठा असा अ, प्रभाग पण असल्यामुळे तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे एक मला नाही वाटत एक खूप असं अवघड अ, असेल. तर अ, मी खास करून अ, रवी दादांना मी प्रश्न करेल का तुमचं विजन काय दादा, तुम्ही मला तुम्ही सांगा.
ॲक्च्युली माझं विजन म्हणजे की माझ्या ॲक्च्युली माझ्या तिकडं मित्रपरिवार पण खूप मोठा आहे.
बरोबर.
माझ्या वडिलांचे संबंध खूप मोठे आहेत. स्थायिक लोक आहेत ते आता कुसगाव झालं, भांगलवाडी झाली, गुरवस्ती झालेली आहे, त्या ठिकाणी राहते गेलेले आहेत.
हं. बरोबर, हो.
तर त्यांच्याकडे जाऊन मी त्यांच्या समस्या विचारलेल्या आहेत.
हं, हं. बरोबर.
त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत, त्यांच्या मुलांचं शिक्षणाचं झालं, बेरोजगारीचं झालेलं आहे, तर त्या प्रश्नांना त्यांनी मला ते प्रश्न सांगितलेले आहेत.
बरोबर, बरोबर. बरोबर.
तर त्याचं जर निरा त्याचे आपण मार्ग जे प्रश्न आहेत ते मार्ग लावण्याचे आपण प्रयत्न तर करणारच आहोत.
हं.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्यांना मी सांगितलेलं की त्यांचे पण प्रतिसाद मला खूप चांगल्या प्रमाणावर भेटलेला आहे की एक गरिबाच्या मुलाला
हं, हं. बरोबर.
संधी द्यावी ही त्यांची इच्छा त्यांची बोलून दाखवतात ते.
बरोबर.
ते पाहून मला खूप बरं वाटलेलं आहे. आणि खास करून की मग बाबा तुझे वडील आणि आमचे संबंध खूप चांगले होते, आज जर तुझे वडील असते तर आम्हाला खूप बरं वाटलं असतं.
बरोबर.
या ज्या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत ते बघून मला खूप छान वाटलेलं आहेत.
बरोबर. हो, हो.
त्या प्रकारे माझा असतो खास करून आमचा गवळीवाडा.
हं.
म महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या गवळीवाड्याची आहे.
व्यापारी वर्ग आहे.
गवळीवाडा झाला, व्यापारी वर्ग झाला, की मला खांद्याला खांदा देऊन थांबलेला आहे की तू तू लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
हं. हं, हं.
आणि सर्वात मोठी जी ताकद मला भेटलेली आहे ती आमच्या गवळीवाड्याची आहे, आमच्या व्यापारी वर्गाची आणि आमच्या कागवळीचा झालं, बाराबांगला झालं, स्वराजनगर इथल्या प्रत्येक मुलांची, युवा कार्यकर्त्यांची ही ताकद माझ्या पाठीशी आहे.
हो. बरोबर. हं. हं. हं, हं. हं, हं.
तर मला असं वाटतं की यांच्या कृपेने मी शंभर टक्के हा विजय होईल.
ते बरोबर. जसं आपण बोलतो ही जी पाच बोटं आहे आपली एकत्र झाली की आपल्याला एक विजय निर्माण होतो आणि तुमची निशाणी सुद्धा पंजाच आहे, त्याच्यामुळं अ, हा एक खरा एक चांगला योग आहे तुमच्यासाठी. अ, वहिनी, खास करून मी तुम्हाला विचारेल की अ, काय असतं माहिती आहे का, घरातली सर्व कामं तुम्ही ही जी उरकून आता जी निवडणुकीला जाऊ हा जो वेळ द्यावा लागतो, तर तुम्ही कसं बघता याच्याकडे, काय बघता?
अ, कसं आहे, कामं हे तर म्हणजे नेहमीचे असतातच, पण म्हणजे मला स्वतःला वैयक्तिक आवड आहे या गोष्टींची की म्हणजे लोकांची सेवा करण्याची मला एक संधी भेटली पाहिजे.
क्या बात है, क्या येस येस हो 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 बरोबर.
मला म्हणजे माझं पहिल्यापासूनचंच ड्रीम आणि माझे म्हणजे मी लहानपणापासून बघत आलेली आहे की मी जेव्हा सातवीमध्ये होते तेव्हा माझे पप वडील म्हणजे माझे पप्पा सलग पंधरा वर्ष माझे पप्पा नगरसेवक होते.
हं, हं. क्या बात है, क्या बात है.
हां, आणि
म्हणजे तुमच्या सॉरी, मला बोलू द्या आता, तुम्हाला बोलकं करतोय ते मी, पण तुम्ही जसं सांगितलं म्हणजे हे नवीन नाही तुमच्यासाठी.
म्हणजे मी लहानपणापासूनच म्हणजे माझं लहानपणापासूनच मी ते सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण बघत आलेली आहे.
हं.
म्हणजे त्याच्यामुळे मला त्या गोष्टीत आवड निर्माण झाली आणि म्हणजे मला आवड आहेच.
बरोबर हो. हां.
आणि मग मला असं वाटलं की माझ्या वडिलांनी हे पंधरा वर्ष जे लोकांची सेवा केली आणि त्यानंतर मग मी जेव्हा दहावीला होते त्यानंतर मग माझी मम्मी पंधरा वर्ष नगरसेवक होती.
हां. हं. क्या बात आहे. म्हणजे ऐका वहिनी, हा बाळकडू हा जो मिळालेला आहे हा घरातूनच मिळालेला आहे तुम्हाला बरं का.
म्हणजे <laughs>
सॉरी तुम्हाला इंटरप्ट केलं. आणि दुसरी गोष्ट मला अ, हे विचारायला आवडेल का नुसतं तुम्ही उमेदवार नाही, तुम्ही उमेदवार कसा बघितला पाहिजे का त्याचं शिक्षण पण बघितलं पाहिजे. आज वहिनी तुम्ही तुमचं शिक्षण पण आहे, तुम्ही त्याच्या संदर्भात सांगा. सांगा सगळं शिक्षण सांगा.
मी माझं बी फार्मसी झालेलं आहे औरंगाबाद युनिव्हर्सिटीमधून गव्हर्मेंटमध्ये माझं बी फार्मसी कंप्लीट आहे.
हां. बरोबर.
आणि त्यानंतर मग मी आत्ता वलवण कॉलेजला पण डिग्रीसाठी ॲडमिशन घेतलेलं आहे.
क्या बात आहे. हो
बी ए इंग्लिश स्पेशल करते मी स्पो आणि प्लस मला स्पोर्टमध्ये पण आवड आहे.
बरोबर.
म्हणजे मी ह्याच्यासाठी रेसलर म्हणून पण धावलेली आहे. मी स्वतः टीचर आहे. आता मी ट्युशन क्लासेस घेते.
हां.
म्हणजे आज पाच वर्ष झालं आमच्या लग्नाला पाच वर्ष कंप्लीट झालेली आहेत.
बरोबर. हं.
मी नांदेड येथे म्हणजे नांदेड येथे राहत होते. म्हणजे मग तिथून जसं इकडे आले ना लोणावळ्यात, मग त्यानंतर मी जेव्हा म्हणजे मला कसं आहे गरिबांची सेवा करायला म्हणजे मला पहिल्यापासूनच आवडतं.
बरोबर आहे.
मी माझं म्हणजे लग्नाच्या आधी पण मी माझा प्रत्येक बर्थडे मी कधी असा फ्रेंड्स किंवा पैसे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी वेस्टेज नाही केल्या. माझ्या स्वतःच्या दोन मुली आहेत, त्यांना पण मी घेऊन जाते आणि मी माझा बर्थडे तर करतेच, प्लस माझ्या मुलींचा बर्थडे असेल तेव्हा पण आवर्जून मी अनाथ आश्रमामध्ये खाऊच्या संदर्भात म्हणा किंवा त्यांना कपड्याच्या स्वरूपात म्हणा किंवा अभ्यासाच्या बुक बुक्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी म्हणजे मी मला जसं होईल तसं मी त्यांना प्रोव्हाइड करते की जेणेकरून जो खर्च आपण बाहेर करतो वगैरे ह्या सगळ्या गोष्टीपेक्षा आपल्यामुळे कोणाला तरी आनंद मिळतो, आपल्यामुळं एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य येणे म्हणजे मला पहिल्यापासून हे आवडतंच.
हं. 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 बरोबर. हं. बरोबर. क्या बात है, क्या बात है. खरंच अ, हे एक खरंच खूप चांगली गोष्ट आहे की आपला जो अ, वाढदिवस असतो त्या निमित्ताने आपल्याला ही लोकसेवा, एक नागरिकांची ती सेवा पण करता येते. तर हा जो तुम्ही सांगितलाय जो अ, तुम्हाला तुमचे वडील असतील किंवा तुमची अ, तुमच्या मम्मी यांनी न- नगरसेवक अ, म्हणून तिथं पंधरा उशवलेलं आहे. आणि अ, मी पुन्हा एकदा दादांकडे येतो की अ, आता दादा तुमचं जे अ, हे वातावरण जे प्रभाग क्रमांक चारमध्ये जे चालू आहे ते कशा प्रकारे चालू आहे, काय सांगाल त्या जरा?
मला प्रभाग क्रमांक चारमध्ये खूप प्रतिसाद मिळत आहे माणसांचा, खास करून महिलांचा मला खूप प्रतिसाद मिळत आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये आज रवी सोनवणे यांची मिसेस यांचं नाव आलेलं आहे, हे ऐकून मला खूप छान वाटतं आहे.
क्या बात.
आणि जेवढं होईल तेवढं मी माणसांच्या पर्यंत पोहोचणार आणि जर त्यांनी मला संधी दिली तर मी संधीचं सोनं करणार हे शंभर टक्के.
बरोबर. क्या बात. बरोबर. ठीक आहे. <clears throat> तर अ, व्यूहरचना त्यांनी आपल्यासमोर अ, मांडलेल्या आहेत आणि इथनं पुढं जर तुम्ही त्यांना संधी दिली तर त्या संधीचं रवी दादा सोनं करणार आहेत. सोनं खूप महाग झालेलं आहे दादा, ते तुम्ही लक्षात ठेवा. पण सोन्यासारखाच माणूस आहे, वहिनी त्यांच्यासोबतच आहे, नावात पण सोनवणे आहे आणि सोनवणे कुटुंबच या ठिकाणी बसलेलं आहे.
नाव पण सोनवणे.
तर आपण आपला हा कार्यक्रम संवाद नवीन संकल्पनाचा चालूच ठेवणार आहोत. तत्पुरता आपण थांबूया. धन्यवाद.
जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम.